मिळाले ना 15,000 कोटी रुपये आणि 2 हेक्टरचे ताई. बघा, हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. कापूस सोयाबीनसाठी हेक्टरी 5,000 रुपये, दुधासाठी अनुदान, वीज बिल माफ, मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकरी, महिलासह सर्वच घटकांना खुश करण्यासाठी लोकप्रिय घोषणा केल्या, पण कर्जमाफीला बगल देऊन शेतकऱ्यांची नाराजी केली. मात्र या अर्थसंकल्पात दादांनी शेतकऱ्यांसाठी कापूस सोयाबीनसाठी हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला. दुधाला 5 रुपये अनुदान, वीज बिल माफ, बांबूच्या रोपासाठी अनुदान जाहीर. महिलांसाठीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मोफत शिक्षणासह महत्त्वाच्या घोषणा जाहीर केल्या. सध्या जर कांद्याच्या दराबद्दल पाहायला गेलं तर कांद्याला 300 ते 3700 रुपये भाव. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये गुरुवारी कांद्याला किमान 300 ते कमाल 3700 रुपये प्रति क्विंटलला दर मिळाला. आणखी भाव वाढण्याची शक्यता. जिल्ह्यातील 1,500 शेतकऱ्यांचे 6 महिन्यापासून 25% अग्रिमचे 1 कोटी रुपये पडून गतवर्षीच्या खरीपात पावसाने 21 पेक्षा अधिक दिवस ताण दिल्याने उत्पादनात मोठी घट झाली होती. त्यामुळे 3,25,786 शेतकऱ्यांना 25% अग्रिमवर बोळवण करण्यात आली होती. मात्र त्यातील 1,500 शेतकऱ्यांची eKYC न झाल्यामुळे जवळपास 1 कोटी बँकेत पडून आहेत. लवकरच खात्यात जमा होणार नमोचा चौथा हप्ता, कृषी मंत्र्याची घोषणा. नमो शेतकरी योजनेचा पुढील म्हणजे चौथा हप्ता लवकरच वितरित होणार असल्याची मोठी माहिती देखील आज समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी 15 जुलैपर्यंत राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना थकीत अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि पीक विम्याचे वितरण करण्यामध्ये येणार असल्याचे सांगितले आहे. याच कालावधीमध्ये शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पुढील चौथा हप्ता वितरण करण्यात येण्याची दाट शक्यता दिसून येत आहे.